सध्या सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे. अनेक नागरिकांनी आपल्या घरी गणपती बाप्पा यांची मूर्ती विराजमान केली आहे. त्यानिमित्त अनेकांनी आपल्या घरी गणपती बाप्पासाठी सुंदर असे देखावे तयार केले आहेत आणि एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील असाच संदेशपर देखावा साकारण्यात आला आहे. जिल्ह्यातील गुडघे परिवाराने हा देखावा साकारला आहे. गोंदिया शहरातील प्राची प्रमोद गुडघे या महिलेने आपल्या घरी गणपती बाप्पाकरिता यावर्षी महिला अत्याचारावर कडक कायदा करण्याची मागणी करणारी थीम दाखवत देखावा तयार केला आहे. या देखाव्यातून महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न करत अत्याचारांना कडक शिक्षा व्हावी व अत्याचार होऊ नयेत यासाठी कडक कायदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. विविध चित्रांच्या आधारे हा देखावा सादर करण्यात आला आहे. या माध्यमातून एका सामाजिक संदेश दिला आहे आणि सरकारने अत्याचार करणाऱ्यांना कडक शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.
आजकाल जे महिलेवर अत्याचार होत आहे आणि जे दुष्कर्म हे वाढलेलं आहे त्याबद्दल एक जनजागृती आम्ही ह्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या निमित्ताने संदेश देण्याचा हे केला आहे, प्रयत्न केला आहे. आणि मी जनतेलाही आणि माझ्यासारख्या ज्या सर्वसाधारण महिला आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की महिला ही कमजोर नाही आहे. महिलेमध्ये खूप मोठी शक्ती आहे, पण आम्ही थोडंसं घाबरतो. पण मी सांगते की घाबरायचं काही कारण नाही. स्वतःला एवढं सक्षम सक्षम बनवायचं की कोणीही आपल्याला वाईट वृत्तीने बघू नये आणि वाईट कृत्य आपल्यासोबत करू नये, एवढी हिंमत आपल्यामध्ये ठेवायची. आणि सरकारलाही मी थोडंसं मागणं मागते की आम्ही जेवढे म्हणजे मजबूत बनण्याचा प्रयत्न करतो तेवढ्याच मजबूतीने तुम्ही पण आमचं साथ द्यावं आणि जे दुष्कर्म करतात, जे वाईट वृत्तीने आमच्याकडे बघतात त्यांना लवकरात लवकर कडी शिक्षा देण्याचा तुम्ही निर्णय घ्यावा, हीच मागणी माझ्याकडे सर. आणि तोच एक उद्देश आहे की आम्ही गणपती बाप्पाच्या ह्या डेकोरेशनाच्या निमित्ताने वेगवेगळे संदेश देऊन सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
महिलावर जे बी अत्याचार होऊन राहिलेले आहेत त्याच्याप्रमाणे आता गणपती बसले आहेत, त्या हिशोबाने सरकारला सांगणं आहे, शो करणं आहे की पहा बा महिलावर अत्याचार बदलापूर आहे, अजून अनेक ठिकाणी होऊन राहिले आहे, ते व्हायला नाही पाहिजे आणि कोणत्या हालतीत ते कमी व्हायला पाहिजे आणि व्हायलाच नाही पाहिजे असं असं मी सरकारला असं विनंती करतो.
आरोपींना शिक्षा झाली.
आणि आरोपी जे आहे करून जे मोकळे फिरतात घुमतात त्यांना काहीच भीती वाटत नाही, त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, हीच माझी सरकारला मागणी आहे. आम्ही दाखवण्यासाठी गणपतीसमोर आम्ही हा देखावा तयार करण्यात आलेला आहे. सरकारना हे समजासाठीच आम्ही गणपती बाप्पा देखावा तयार केलेला आहे आणि त्या देखाव्यातून सरकारला मागणी आहे की बा महिला ब महिला बलात्कार असं काही केस व्हायला पाहिजे नाही.